नर्मदे हर. मी डॉक्टर हेमा वैरागर. यथार्थ नर्मदा परिक्रमा ह्या बसमधून बऱ्याच वेळा म्हणजे 10-12 वर्षापासून ह्या बसमधून येतो जातोय आणि पोपट ही परिक्रमा करतात हे माहिती आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती होती. पण 21-22 दिवस कसे आपण बसमध्ये बसणार हा माझ्यासाठी खूप मोठा प्रश्न होता. पण ह्यावेळेस अनायास असं झालं, त्यांच्या घरी कार्यक्रम होता, आम्ही गेलो आणि त्यांनी बस जस्ट आली होती रिपेअर होऊन आणि गाडीत आलो, बघितलं आणि म्हणे ही तुमची सीट, ही तुमची सीट रोखले सरांची, आमची सीट त्याच वेळेस फिक्स झाली. आणि मग ठरवलं की आता आपल्याला जायचंच आहे. खरोखर नावाप्रमाणेच ही यथार्थ परिक्रमा आहे. सगळ्यांनी खूप छान शेअरिंग केलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या, तरी पण मला अजून आवर्जून सांगावं वाटतं की जे इथलं आयोजन जे केलेलं आहे ना ते इतकं व्यवस्थित आहे की जर्नी टू अननोन आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस एक उत्कंठा लागते की आता पुढे काय, पुढे काय, आणि त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडत असतात. राहणं, खाणं, पिणं ह्या तर सगळ्या गोष्टी अतिशय उत्कृष्ट. मला प्रथमतःच अगदी कौतुक वाटलं की ड्रायव्हरचं नाव दत्तात्रय, दुसरा विठ्ठल, नंतर गजानन आणि हा शिवा.
हा, एक गणेश शिवा.
म्हणजे हा सगळ्यांचा संगमच केला का काय इथे त्यांनी. नंतर तो प्रकाश सर्वावर सगळ्या म्हणजे सगळ्यांचा प्रश्न फार असतो महत्वाचा म्हणजे खाण्यापिण्याचा, आणि त्या खाण्यापिण्याच्या प्रश्नावर प्रकाश पाडणार तो प्रकाश आणि त्याची ती सगळी टीम तिघी जणी अतिशय सगळ्यांची सेवावृत्ती आहे. पोपट भाऊ बद्दल तर बोलायलाच नको. म्हणजे आता तर ह्या परिक्रमेपासून मला तर असं वाटतं पोपट महाराज झालेले आहेत ते. आणि प्रत्येक वेळेस जी काही तळमळ आहे ना की नवीन गोष्टी आपल्याला, असं मला असं वाटत नाहीये की कुठलीही परिक्रमावासी जे आहेत बसमध्ये प्रवास करतात ते फक्त बसमधनेच प्रवास असेल, की हा जो आपल्याला आता सर्वांना जो आपल्याला अनुभव दिलेला ना पायी चालण्याचा, मैयाच्या किनारी जाणं, सायलेन्समध्ये राहणं, ध्यानधारणा करणं, हा अनुभव कोणी देत असेल का मला माहित नाही, पण आपल्याला मात्र तो अनुभव खूप अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तो मिळालेला आहे. आणि नवीन म्हणजे नवीन नवीन विभूतींना, साधू संत जे आपल्याला भेटले आणि त्यांच्याकडून ज्या काही गोष्टी आपण जाणून घेतल्या, म्हणजे ती सगळी पोपटचीच ही तळमळ होती की हे लोक भेटायला पाहिजेत आणि सर्वांना भेटावं. आणि सगळेजण, प्रत्येकजण, मला असं वाटतं की सगळेजण खरोखर प्रत्येकजण आम्ही कृताकृत झालो, यथार्थच्या पुढे आपण असं झालं असं मला वाटतं.
हो.
आणि परिक्रमेचा अनुभव म्हटला ना तर मला खरं तर फर्स्ट डे जेव्हा आपण गोमुख घाटावर गेलो आणि त्या मुली जेव्हा आल्या आणि मग म्हणत होत्या ना, कन्या कन्या को कुछ दान दो, कन्या को, मला तिथेच असं वाटलं की अरे मी आले ते चूक केलं का बरोबर केलं, कारण ती गोष्ट मला बिलकुल मनाला भावली नाही.
की आणि सगळेजण म्हणजे मी पण अक्षरशः म्हणजे कन्यात असतात आणि तिथे त्यांना पैसे द्यावे लागतात ह्या गोष्टी ऐकलेल्या होत्या आणि मी पण तसे पैसे घेऊन आले होते. पण तिथं आल्यानंतर ते चित्र बघितलं आणि मी असं ठरवले की नाही कुणाला पैसे द्यायचे. आणि मी प्रत्येकाला सांगितलं होते की कन्या वो आपने मांगना नहीं है, मैया का आदर्श लेना है और उसी तरह आपको भी बहना है. आणि ती गोष्ट जी आहे ना ती खरंच ती अंधश्रद्धा आहे का काय आहे मला माहिती नाही, पण ती बंद व्हावी इथून. आणि मुलींच्या इथे आपण हा पूर्ण भाग सगळा बघितला एमपीतला, प्रत्येक माणूस सेवा आहे, प्रेम आहे, भक्ती आहे, भक्तीने अक्षरशः ओथंबून गेलेला आहे. म्हणजे जी आपली भारतीय संस्कृती आणि संस्कार जपण्याचं काम ते करतायत अगदी छोट्या मुलापासून. म्हणजे तिथे सर्वांना आपल्याला माहिती आहे, आपण मला वाटतं नाव आता सांगणं जरा कठीण होतं, पण ती 3-4 मुलं तिथे अभ्यास करत बसली होती दारामध्ये आणि ती अभ्यास करता करता सुद्धा नर्मदे हर असं म्हटलं त्यांनी. म्हणजे त्यांच्या किती अगदी शरीराचं भिनलेलं आहे, कणाकणात भिनलेलं आहे की जो नर्मदावासी येणारा त्यांच्यासाठी देव. आपण फक्त असं पुस्तकी ऐकतो की परस्पर देवो भव किंवा माणसामध्ये देव बघा, ह्या पुस्तकी वाक्यांचं इथं अक्षरशः आपल्याला प्रॅक्टिकल बघायला मिळतं. म्हणजे अतिशय खूप सुंदर. म्हणजे मला असं ती ही लोकं अशी वाटली की ही आपलीच लोकं आहेत आणि खरोखर आपला संस्कृती आणि संस्कार जपण्याचा वसा ह्या लोकांनी घेतलेला आहे. आणि एक असे मिरॅकल्स म्हणू किंवा काय म्हणू मला माहित नाही, पण काही अशा गोष्टी अशा जाणवल्या की ज्यावेळेस फूल पाहिजे, म्हणजे लिटरली आम्ही बसलो पूजेला, कालच्या प्रसंग बसलो आणि डॉक्टर म्हटले मी फुलं घेऊन येतो म्हणे, आज मला फुल पाहिजे. आणि लिटरली एक मैया ती पाठीमागे पूजा करत होती, तिला सर विचारलं की फूल आहे का, तर ती म्हटली नाही आहे, कारण ती फक्त अभिषेक करत होती. आणि थोड्या वेळाने ती आली आणि तिने हातात फूल लिहिलं, मैया का प्रसाद लेलो, फूल लेलो म्हणून. आणि लिटरली आम्ही असं पाहतोय की प्रत्येक त्या पाण्यातून फुलंच चाललेली आहेत तरंग. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत माहिती नाही, पण जे आहे ते आपण कुठेतरी त्या विश्वात त्या मैयाशी कनेक्ट होतोय आणि ती मैया आपल्याला ती देत आहे. आणि मी आमचं 2-4 लोकांशी माझं डिस्कशन झालं की आपण इतर वेळेस जर अनोळखी लोक आपल्याकडे आली तर त्यांना सहजासहजी अशी म्हणू शकणार नाही की चला आमच्या घरी जेवायला या. पण आम्हाला हाही अनुभव आला की ती जी मैया होती ती आम्हाला अगदी आवर्जून आग्रह करत होती की आमच्या घरी चला म्हणून आणि प्रसाद घ्या. म्हणजे हा भाव कुठून तो उत्पन्न होतो.
मैयेचं पावित्र्य ह्या लोकांनी फार जपलेलं आहे. आपण हरिद्वार वगैरे इकडे गेलो तर गंगा मैया पण आहे, पण तिच्यापेक्षा ह्या मैयाचं पावित्र्य फार जपलेलं आहे. आणि अजून एक स्वतःचा पण दृष्टिकोन किती बदलून गेला. मगर पाहिली, आता मी कृष्णाकाठची, मगर आली, अरे मगरनी हिला खाल्लं, त्या मुलीला उचलून नेलं, असं केलं तसं केलं, हाच लहानपणापासून ऐकलेलं आहे. आणि इथे जेव्हा एक जणांनी सांगितलं की अरे मैया मैया, आणि त्या मगरकडे पाहण्याची दृष्टी बदलली की तिला आपण मैया म्हटलं आणि अक्षरशः तिच्याकडे डोळे भरून पाहायला लागले की ही मैया मैयाचं वाहन आहे, ती स्वतः तिथं आलेली आहे. म्हणजे स्वतःची दृष्टी सुद्धा इथे बदलून गेली. आणि दृष्टी बदलली की सृष्टी बदलते. आणि त्याचा तो अनुभव आपण जेव्हा सीतावनातून किंवा ते कुठलं ते लक्कड,
लक्कडकोटची
हा लक्कडकोट ते त्या इथून जाताना वगैरे खूप खूप छान अनुभव दिले. खरं तर भाऊनी, पोपट भाऊनी हे सगळे अनुभव दिले आणि त्यामुळे ते अनुभव घेता आले. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे सगळे इथे आलेले सगळे जे साधक आहेत ना, म्हणजे मी प्रवासी म्हणतच नाही, हे सगळे साधकच आहेत. ही तपश्चर्या भूमी आहे असं म्हणतात आणि आपोआप सगळ्यांच्याकडून ते तपस केलं जातंय आणि त्यामुळे सगळ्यांचे इतके छान ऋणानुबंध झाले. खरं तर आमच्या शेजारीच आता जे पवार ते कुटुंब आहे जाधवांचं, आमच्या शेजारी, आम्ही कित्येक वर्षापासून शेजारी आहोत, माहित आहे हे माऊलींचं आहे, पण गेलो पण त्यांची ना आमची कधी भेट झाली नव्हती. पण आता इतकं असं त्यांनी आगर अगदी यायलाच पाहिजे आणि खूपच छान नाती आता जमली ती, एक छान मोठं कुटुंब झालंय. आणि सर्वांच्या मनापासून खूप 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 आभार, धन्यवाद. आपण 21 दिवस कसे गेले तुमच्या सानिध्यामध्ये हे कळलं सुद्धा नाहीये. आणि पुन्हाच असे कधीतरी भेटत जाऊ, भेटू. आणि ह्या अनुषंगाने मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. आपण विविध ठिकाणी भेटी दिले, म्हणजे मठामध्ये गेलो, तर मला आवर्जून असं वाटतं की आपण जी जर कुणाला काही मदत करायची असेल तर आपल्याबरोबर जे पंडितजी आहेत, पंडितजीचा आपण ते छोट्याशा त्या तिथे त्यांचा जो धडपड चाललेली आहे आणि तो खरोखर तर क्रिटिकल एरिया आहे प्रवासी म्हणजे पायी चालणाऱ्या लोकांसाठी, आणि तिथे ते करतायत, खूप छान काम करतायत. जर कुणाला काही मदत करावीशी वाटत असेल तर नक्कीच तुम्ही पंडितजींच्या इथे मदत करा.
गाडा सगळे.
हा, तो एक आश्रम की तो पण म्हणजे खूप असा क्रिटिकल एरियामध्ये जिथे कुणी लोक काहीच करू शकत नाही अशा ठिकाणी हे दोन गोष्टी आहेत. तर ज्याला कुणाला काही द्यायचं असेल ना, तर मला असं वाटतं की तिथे तुम्ही द्यावं आणि ते जे काही आपण देणार आहे त्याचं ते सार्थकच करतायत.
हो.
आणि मला असं जाणवलं, मी येताना मला काही जणांनी असं केलं होतं की कन्याभोजनसाठी पैसे आमच्याकडून घेऊन जा, पण ते कन्याभोजन करावंसं नाही वाटलं.
पण ते कन्याभोजनचे जे काही पैसे ज्यांनी कोणी दिले सगळे मी पंडितजींच्या हवाली केले की त्यापेक्षा त्याचा जास्त चांगला उपयोग होऊ शकत नाही. तर खूप छान, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि ही सगळी हे बच्चे कंपनी सगळी खूप खूप छान वाटलं. तुमच्यामुळे सगळी आमची परिक्रमा अतिशय सुंदर गेली. तुमच्याकडून सेवाभाव खरा काय असतो तो पण आम्हाला शिकायला मिळाला. आणि आपला सारथी दत्तू, त्याचं ते ड्रायव्हिंग, बापरे, अफलातून. म्हणजे सगळेजणच अफलातून आहेत. मैयाच्या किनारी आले की सगळेच मैयासारखे पवित्र आणि छान होतात, आपली दृष्टी बदलते. नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे. मी कामिनीताई ठाकूर. मला माझ्या पहिल्या परिक्रमा मया म्हणतात की नर्मदा परिक्रमा करताना खूप मोठ्या मया अनुभव आपल्याला सांगत असते, देत असते.
रोज समोर आले माझ्या भावाच्या रूपाने, तर त्या दिवसापासून मी त्यांना भाऊ मानले. आणि माझ्या मिस्टर तेव्हाच सांगितलं, पहिली परिक्रमा करून झाल्यानंतर का मी मैयाला तेव्हा पण विनंती पूर्ण झाल्यानंतर की मैया काही असू दे, जो पण माझी जिंदगी व्यवस्थित आहे, जीव आहे, तो पण मला या पोपट भाऊच्या परिक्रमेला घेऊन जातात दरवर्षी, कारण मी दरवर्षी येईन असं ठरवलं. मी मला मिस्टरांना सांगितलं की बाबा आता बघा तुम्ही काही झालं ना माझं, पण मला दुसरीकडे कुठंच ना पाठवू नका, फक्त मला पोपट भाऊच्या बरोबर पाठवा, बस एवढीच मला दरवर्षीची विनंती आहे, दुसरं काही नाही. आणि यावर्षी मला परिक्रमा करून 5वी वेळ झाली पोपट भाऊंच्या बरोबर. पण पोपट भाऊ परिक्रमा म्हटले की मला एकही शब्द विचारत नाही, जा. 2018ला माझा बायपास झाला, तेव्हा पण 10 दिवस अगोदर गाडीतच होती परिक्रमेमध्ये. आणि नंतर शेवटी 20 तारखेला घरी गेले, 23 तारखेला माझा बायपास झाला. मैयाची कृपा एवढी मोठी की 19ला मी पुन्हा आलो. 18ला बायपास झाला, 19ला पुन्हा एका वर्षाच्या आतमध्ये पुन्हा पोपट बरोबर आलो. मैया किती हे करते, सहकार्य करत असते सगळ्यांना. आणि एवढा मला नेहमी जेवढी फॅमिली मिळते ना त्यांना मी कधीच विसरली नाही. पाचही व्यक्ती नाही, पाचही परिक्रमेमध्ये कोणाला मी विसरली नाही. आणि जी काही व्यक्ती मिळाले त्यांना मी मनापासून प्रेम केलेलं आहे. आणि मैयानं माझ्या सांगायचं कौतुक इतकं की मला मैया माझ्याकडनं कोणी ना कोणी सोबती कोणतरी पाठवत. मनापासून आभार मानते सगळ्यांना की प्रत्येक वेळेस प्रत्येक दिवशी एक ना एक दिवसभरात ना एकदा तर कामिनीताईचं नाव घेतात आणि सांगतात आणि प्रेमाने सगळे माझ्याशी बोलतात. एवढी मोठी फॅमिली मिळाली असताना आता दुसऱ्या कुठल्याच प्रेमाची अपेक्षा करत नाही. मायाला एकच विनंती करते, 3 वर्ष 3 महिने 13 दिवसाची आमची दोघांची इच्छा आहे, बाबांची आणि माझी, ती करून घ्या आणि मला इकडे सामावून घे. दुसरं एवढंच सांगू शकते, दुसरं काय नाही. नर्मदे.